सहा डिसेंबर देशाच्या इतिहासात खोदून लिहिलेला दिवस. आज आहे महापरिनिर्वाण दिन. तो दिवस जेव्हा भारताने न्याय, समानता आणि मानवी हक्कांसाठी आयुष्य जाळणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अंतिम वंदन केलं. जातीभेदाचा कर्करोग मुळासकट उपटून फेकणारा आवाज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दलित वंचितांना मनुष्यत्वाची ओळख करून देणारा हात म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार हा फक्त एक पदवी नव्हे, ती आहे हजारो वर्षांच्या अन्यायाला दिलेली थेट चपराक. देशभरात आज करोडो अनुयायी दीक्षाभूमी, चैत्यभूमी आणि विविध ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करत आहे. न्याय, समानता आणि सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणाऱ्या बाबासाहेबांच्या विचारांनी आजही भारताला दिशा दिली आहे. महापरिनिर्वाण दिन आपल्याला एकच प्रश्न विचारतो, बाबासाहेबांचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण आज काय करत आहोत? बदल हवा असेल तर बाबासाहेबांचा संघर्ष आपल्या रक्तात उतरला पाहिजे. महापरिनिर्वाण दिनाच्या माध्यमातून लोकशास्त्र न्यूजच्या वतीने महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन.